NLP म्हणजे काय? NLP म्हणजे आहे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग. न्यूरो म्हणजे आपल्या ब्रेनचे न्यूरॉन्स, लिंग्विस्टिक म्हणजे लँग्वेजद्वारे त्याची प्रोग्रामिंग करणे. लँग्वेज दोन प्रकारचे आहे, एक आपले व्हर्बल लँग्वेज जे आपण बोलतो ते, आणि दुसरे आहे नॉन व्हर्बल जी आपली बॉडी लँग्वेज. आणि प्रोग्रामिंग करणं, प्रोग्रामिंग म्हणजे काय नाही की आपल्या ब्रेनमध्ये न्यूरल पाथवेज तयार होत असतात, त्याची प्रोग्रामिंग. जसं एका रूममध्ये आपण गेलो की जिथं फरशीवर धूळ साचली आहे, आपण एक वाटी पाणी टाकलं तर पाणी हळूहळू त्याचा रस्ता तयार करतो, एक पाथवे तयार होईल. सेकंड डे आपण तिथं गेलो कोरडं झाल्यानंतर, परत तिथे एक वाटी पाणी टाकलं, पाणी त्याच रस्त्याने पुढे जाईल जिथं काल रस्ता तयार केला होता. तो जो पाथवे तयार झालाय तसेच आपल्या ब्रेनमध्ये न्यूरल पाथवेज तयार होत असतात. जसं की एखाद्या व्यक्तीला बघितलं की तुम्हाला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, त्यांच्याशी बोलत राहावं असं वाटतं, म्हणजे काय, त्या व्यक्तीबद्दल पॉझिटिव्ह न्यूरल पाथवे तुमच्या मनामध्ये तयार झाले. तसंच त्याच्या विरुद्ध पण असतं. काही व्यक्तींना बघितलं की तुमचं डोकं सटकतं, तुम्ही डिस्टर्ब होता, निगेटिव्ह फील होतं, राग येतो, चीड येते, हर्ट वाटतं, दुःख वाटतं. म्हणजे काय, त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह न्यूरल पाथवे क्रिएट झाले. आणि न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगच्या माध्यमातून आपण निगेटिव्ह न्यूरल पाथवेजला आपण डिफ्यूज करू शकतो आणि नवीन चांगले पॉझिटिव्ह न्यूरल पाथवेज आपण तयार करू शकतो. येस, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगच्या माध्यमातून आणि इमोशनल फ्रीडम टेक्निकच्या माध्यमातून. तर त्यासाठीचा NLPचा फाउंडेशन कोर्स आपण येत्या 20 तारखेला चालू करत आहोत. ऑनलाईन आहे हा कोर्स. तर या कोर्सची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर हा NLP foundation course 2 आठवड्याचा कोर्स असणार आहे. तर यामध्ये मंडे टू फ्रायडे असे त्याचे सेशन्स असतील. तर दररोज संध्याकाळी इव्हनिंगला 7:30 ते 9 वाजेपर्यंत ते असेल. तर संध्याकाळी 7:30 ते 9 या वेळेत ते सेशन असतील. असं पहिल्या आठवड्यात सोमवार ते शुक्रवार, दुसऱ्या आठवड्यात परत सोमवार ते शुक्रवार, असे 2 आठवड्यापर्यंत हे चालेल. आणि या प्रत्येक सेशनची रेकॉर्डिंग तुम्हाला अवेलेबल असेल. म्हणजे एखादं सेशन अटेंड करायला तुम्हाला उशीर झाला किंवा एखाद्या सेशनची रिव्हिजन करायची असेल तर नंतर तुम्ही कितीही वेळा त्याची रिव्हिजन करू शकता. वर्षभर याची रेकॉर्डिंग तुमच्याकडे उपलब्ध असते. तर या कोर्समध्ये आपण शिकणार काय आहोत, महत्वाचा मुद्दा. या कोर्समध्ये सगळ्यात महत्वाचा पहिला भाग आहे की पास्टला क्लिअर करणं, निगेटिव्ह पास्ट म्हणजे भूतकाळातल्या काही पेनफुल मेमरीज असतील, त्रासदायक आठवणी असतील. तर एखाद्या व्यक्तीला बघितलं की तुम्हाला टेन्शन येत आहे, पण तुम्हाला त्या व्यक्तीसोबत राहायचं आहे, येस, तर त्या व्यक्तीबद्दल जे काही निगेटिव्ह न्यूरल पाथवेज आहेत त्या निगेटिव्ह न्यूरल पाथवेजला आपण डिफ्यूज करू शकतो. येस, निगेटिव्हला न्यूट्रलाइज करायचं. येस, पास्टमध्ये फक्त व्यक्तींबद्दलच नाही, तुमच्या आयुष्यात काही फेल्युअर्स असतील, काही मोठ्या घटना घडल्या असतील, तर पहिला आपण त्यामध्ये कोर्समधला पहिला पार्ट असणार आहे की निगेटिव्हला न्यूट्रलाइज करणं. येस, त्यानंतर दुसरा पार्ट असणार आहे की तुम्हाला क्लॅरिटी मिळणे. Yes, crystal clear clarity. Yes, मला आयुष्यात नेमकं काय हवंय, मला पैसा हवाय, नाव आहे, प्रसिद्धी हवी आहे, नातेसंबंध हवे आहेत, हेल्थ हवी आहे, एक्झॅक्टली काय हवंय, सगळं हवंय, एक्झॅक्टली काय हवंय, क्रिस्टल क्लिअर, अतिशय क्रिस्टल क्लिअर तुम्हाला त्याच्यामध्ये क्लॅरिटी मिळेल. आणि मग क्लॅरिटी मिळाल्यानंतर मग ते अचीव्ह करण्यासाठी काही टूल्स टेक्निक असतील. तुम्हाला तुमचं कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करायचं आहे, लोकांशी ताळमेळ करायचा आहे, रॅपोचं स्किल आहे, बरेच काही काही टूल्स टेक्निक आहेत, तर त्याचा आपण नक्की लाभ घेऊ शकता. स्क्रीनवर याचे डिटेल्स तुम्हाला दिसत असेल, डिस्क्रिप्शनमध्ये जा, त्याचे डिटेल्स आहेत, नक्की याचा लाभ घ्या. येत्या 20 तारखेला हा कोर्स चालू होतोय. Yes, thank you, thank you so much.